आम्ही नगरदेवळा गावातून, नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव इथून इथे राहतो. आमची मुलगी अंगणवाडीमध्ये जाते, तिथं अशा प्रकारचा आहार मिळतो. आम्हाला नेमकं समजत नाही, हा गुरांचा आहे का पशु आहार आहे का लहान मुलांचा आहे, हे आम्हाला समजत नाही. अशा प्रकारे आहार मिळतो.
सरकार सांगते की कुपोषित बालकांना वाढवण्यासाठी आहार दिला जातो बा. मग सरकार कुपोषित करतंय का काय करतंय बा नेमकं हेच आम्हाला कळत नाही. मग याचा विषय असा आहे की आता या मॅडमांना दोन तीन वेळेस फोन लावून गेला आमचा, मॅडमसुद्धा फोन घ्यायला तयार नाही. आमचा 3 वाजेपासून सलग फोन लावतोय आम्ही. 3 वाजेपासून हे मॅडम आमचा फोन उचलत नाही आहे. आम्ही नगरदेवळा येथून अंगणवाडी क्रमांक 0517 येथून आलेलो आहोत. हे असले प्रकारचे जे आहार देत आहे आम्हाला, हे आता गुरांना खाऊ घालायचं का आम्ही खायचं आहे का आमच्या बालकांना खाऊ घालायचं, आम्हाला समजत नाही आहे. काय करायचं याचा?
हे पशु आहार आहे का कशाचा आहार आहे हे आम्हाला समजत नाही.